नमस्कार, आज आपण कांद्याच्या पातीची भाजी करणार आहोत. त्यासाठी आपण घेतलेली आहे अशी कांद्याच्या पातीची जुडी. आता छान अशी का कट करून घेऊयात आपण. कांद्याच्या पातीच्या जुडीला घेऊयात कट करून, मस्त घेऊयात कट करून बारीक कापमध्ये अशी घेतलेली आहे आपण कांद्याच्या पातीची जुडी. आता घेऊयात कट करून. ही घेतलेली आहे थोडीशी भिजवलेली तुरीची डाळ. अशी छान आपण कांद्याची पात घेतलेली आहे कट करून आणि स्वच्छ पाण्याने घेतलेली आहे छान अशी धुवून. आता देऊयात आपण छान अशी फोडणी देऊयात कांद्याच्या पातीला. कढई आपण ठेवलेली आहे गॅसवर. आता त्यामध्ये टाकूयात तेल. तेल आपण घेतलेलं आहे टाकून. आता तेल गरम झाल्यानंतर घेऊ टाकून मोहरी. तेल छान गरम झालं आपलं, मस्त आपण टाकलेली आहे मोहरी. आता आपण टाकूयात लसणच्या पाकळ्या. लसणच्या पाकळ्याला छान होऊ देऊत. अशा लसणच्या पाकळ्या आपल्या होत आहे. घेऊयात टाकून लाल चटणी, एक चमचा टाकूयात लाल चटणी, थोडीशी घेऊ टाकून हळद, घेऊ टाकून कांद्याची पात अशी टाकलेली आहे आपण कांद्याची पात. आता टाकूयात भिजलेली तुरीची डाळ. छान असं घेऊयात तेलामध्ये मस्त परतून. अशा पद्धतीने आपली कांद्याची पात अशी होत आहे. आपण थोडेसे टाकूयात पाणी, कारण मग डाळ तुरीची टाकल्याने छान अशी शिजून निघते डाळ, म्हणून थोडेसे आपण घेतलेले आहे पाणी टाकून. आता छान असं मंद आचेवर होऊ देऊ कांद्याच्या पातीला. चवीनुसार टाकूयात मीठ. अशी मस्त आपली कांद्याची पात होत आहे. आता आपण घेऊयात शेंगदाण्याचा कूट टाकून. टाकूयात आता शेंगदाण्याचा कूट. घेऊ छान मिक्स करून भाजीमध्ये. असा मिक्स झालेला आहे आपला शेंगदाण्याचा कूट भाजीमध्ये. अशी छान आपली झालेली आहे कांद्याच्या पातीची भाजी तयार. अशी मस्त झालेली बघा आपली चमचमीत मस्त अशी झालेली आहे कांद्याच्या पातीची भाजी तयार. बघा किती मस्त झाली आपली कांद्याच्या पातीची भाजी, एकदम छान अशी सुकी भाजी केलेली आहे आपण कांद्याच्या पातीची. अशी आपली कांद्याच्या पातीची भाजी तयार आहे. आपण आता घेऊयात थोडीशी वरतून अशी कोथिंबीर घेऊयात छान अशी टाकून. अशी आपण कोथिंबीर भाजीला टाकलेली आहे. छान अशी भाजी आपली झालेली आहे तयार. अशी कोथिंबीर घेतलेली आहे आपण भाजीला टाकून. या पद्धतीने एक वेळ नक्की भाजी करून बघा.
अशा पद्धतीने भाजी केल्यास एकदम छान, एकदम टेस्टी लागते. एक वेळ ह्या पद्धतीने भाजी नक्की करून बघा. लाईक करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, कमेंटमध्ये नक्की कळवा आपली कांदा पातीच्या भाजीची रेसिपी कशी आहे ते. बाय.